हाजित केलेला आहे काय दिसतं आपण महाराष्ट्रामध्ये जनांगीने जे एकांनी भूमिका घेतलेली आहे की ज्या भूमिकेला सुप्रीम कोर्टाने ठकारलेला आहे आयोगांनी ठोकारलेला आहे एकतर्फी मागणी करून ते संबंध ओबीसी समाजाला जे ललकारत आहेत त्याबद्दल महाराष्ट्रात न भूतवणं भविष्यात भविष्यात ते अशी जनजागृती निर्माण झालेली आहे महाराष्ट्र राज्य कुणबी सेनेच्या वतीने या त्यांच्या सगळ्या भूमिकेला आम्ही विरोध करतो आणि ज्यांना त्यांना जे दाखले द्यायला लावले सरसगट तीस लाख दाखले जे दिले गेलेले आहेत ते बेकायदेशीर आहेत ते रद्द केले पाहिजेत त्याचबरोबर जात न्याय जनगणना झाली पाहिजे याच्यासाठी पाठपुळावा आम्ही महाराष्ट्रभर करणार सतरा तारखेची सतरा तारखेची जी सभा आहे ती भुजबळ साहेबांच्या उपस्थितीमध्ये आहे संबंध ओबीसी घटकांनी एकत्रित येऊन ही सभा आयोजित केलेली आहे ही सभा न भुटवणं भविष्य ती अशा पद्धतीने होणार आहे याची जाणीव शासनाने घेतली पाहिजे तारखेच अल्टिमेटेटची दिशा ठरवू कायद्यात न बसणाऱ्या गोष्टी बोलायच्या आणि धमकी द्यायची सरकारला सरकारनी आता ह्या पुढे धमक्या सहन करता कामा नये आम्ही नाहीतर रस्त्यावर उतरू ही भाषा आज आम्ही करतो